नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर हा ब्लॉग असणार आहे पापड आणि कुरड्या माझ्या मम्मीने केलेला त्याचा. खरं तर आमच्या कोकणामध्ये मे महिन्यात पापड, मसाले असं घरगुती क-, कामच लोकांची चालू असतात आणि तीच मी, अ, तेच ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवले आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तांदळाचं पीठ घ्यायचा एक टोप कुरडया बनवण्यासाठी. त्यानंतर त्याच्यात दोन टोप पाणी टाकायचं. जसं लागेल तसं थोडं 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 टाकून द्यायचं. एक तर टोप आपण परफेक्ट यूज केलेला आहे. आता आपण दुसरा टोप वापरणार आहोत. घट्ट होत आला आहे आणि पूर्णपणे शिजत आला आहे, पण तरीसुद्धा आपण ह्याला पाच मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. पहिले हे चम्मचने सर्व काढून घेऊया. आता आपण पाच मिनिटासाठी वाफेवर ठेवूया. आता आपल्याला हे वीस मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आता आपला चीक पूर्ण तयार झालेला आहे. पाहिजे तर आपल्याला ट्राय करण्यासाठी ओला हात लावून असं चिपकत नाही, म्हणजे आपला चीक तयार आहे. आता आपण पाच मिनिटांनी याच्या कुरड्या बनवणार आहोत.
किंवा माझ्या
कापून दे ना.
काम.
बारीक बारीक पाहिजे का?
अजिबात
ब्रश नाही भेटा, ब्रशच नाही भेटाय.
दाबू नको sakshi जास्त हातात.
तर आमच्या आता पूर्ण कुरड्या आता बनवून झालेल्या आहेत.
तू
आता आम्ही वरती सुकत घालायला जाणार आहे. खरं तर आम्ही बाजूच्या अंगणामध्ये सुकत घालतो दरवर्षी, पण आता तिथे काम चालू आहे म्हणून आम्ही आमच्या आता पत्र्यावर सुकत घालणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या सर्व कुरड्या बनवून झाल्या आहेत. आता मी वरती जाणार आहे सुकत घालायला. बघू शकता आता आम्ही वरती आलेलो आहे आणि आम्ही आता इथे सुकत घालणार आहे. ऑलरेडी आईने काहीतरी वाल सुकत घातलेले आहे.
डुबा ना जरा धुमा.
हे धोकेदार धोके धोकेदायक आहे.
कर आता हा अलग सरकवी सरकवी त्या ह्याच्यावर ताटलीवरच घे जरा, सुपात नको ठेवू. अलगद अलगद प्लास्टिक सरकवून घे,
हळू हा आयुष.
खालून खालची बाजू सरकवीत घे. हा हा बरोबर. अरे वाकड तिकडे झालं असेल सरळ कर, जे जास्त पडलेत ना जागजागी डबल झालं असेल ते सरळ कर. हा पण घे.
तुम्ही बघू शकता
हा ह्या ह्या झाडाचं काय.
हे आहेत ना, हे कच्चं असताना किती छान लागतं ना पीठ. मला लय खायची सवय आहे. मम्मी जेव्हा पापड वगैरे असं काय बनवतं ना तर हे कच्चंच मस्त लागतात.
अरे तिथे ते बघ जास्त गोळा झाला तिथं, ते ते मधलं मधलं बघ गोळा झाला ते साईडला बघ.
इथे असं सुकत घालत आहे.
हा हो सरळ सरळ कर.
मग नंतरला एकदम कडकडीत जेव्हा ऊन लागेल त्यांना सुकतील ना तेव्हा मी नंतर तळताना पण तुम्हाला दाखवेल की कसे लागतात. सुकत घातलेलं तर ही साईड सुकली आहे आणि ही साईड ओली राहिली आहे. तर आता जोपर्यंत कडकडीत होत नाही तोपर्यंत दुसऱ्या दिवशी पण आम्ही आता हे सुकत घालणार आहे. ते बघू शकता आता काढायला आलो आम्ही संध्याकाळ झाल्यावर. हे बघू शकता थोडेसेच आता काय काय ते हे झालेत, सुकलेत आणि काय काय ओले आहेत. हे कडक असे झाले पाहिजेत. हे थोडेसे ओले आहेत आणि खाल्ल्यावर पण मस्त लागत आहेत. खाऊन बघतो.
तीन किलो अगं पण आता जेवण बनवला आणि आता बरं घेतलं.
आता मी पहिला पापड करायला घेणार आहे. बघूया कसं होतं. कालपर्यंत हे सुकत होतं आणि आता हे पापड आत्ताच आम्ही केलेत ना, सुकलेत ते. आता मी तुम्हाला दाखवते कसे होतात ते तळल्यावर.